ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. आदिशक्ती नामसंकीर्तन आध्यात्मिक संघटनेच्या वतीने आपण विष्णू सहस्त्रनामाची संथा घेत आहोत. काल आपला फक्त एकच श्लोक झालेला आहे, 15वा. आज 16वा श्लोकापासून सुरुवात करूयात. भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता, भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता. भोवर रफार आहे म्हणजे एक मात्रा आणि रफार आहे, रफार आधी घेतला आहे हे माहीत झाले. हे क आणि त एकत्र लागलं आहे, भोक्ता. भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः, सहिष्णुर्जगदादिजः. श्णू ऱ्हस्व आहे म्हणजे वेलांटी किंवा उकार ऱ्हस्व असताना लक्ष देऊनच ऱ्हस्व म्हणायचं. सहिष्णूर दीर्घ झालं, सहिष्णूर पटकन म्हणलं आहे आपण. सहिष्णुर्जगदादिजः भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः. अनघो विजयो जेता, अनघो विजयो जेता विश्वयोनिः पुनर्वसुः, विश्वयोनिः पुनर्वसुः, विश्वयोनिः पुनर्वसुः. विश्वयोनी म्हणजे आपण शब्दाच्या आतला विसर्ग घेतला की तुम्हाला जाणीव होईल, अगदी थोड्या स्वरूपात का होईना कपालभाती होऊ शकते आपली. विश्वयोनी, विश्वयोनी म्हणजे जिथं कुठं असेल तेव्हा. ओळ अनघो विजयो जेता विश्वयोनी पुनर्वसुः. सगळा श्लोक. भ्राजिष्णुर्भोजनं भोक्ता सहिष्णुर्जगदादिजः अनघो विजयो जेता विश्वयोनी पुनर्वसुः. पहिलं नाव आहे या श्लोकातलं पहिलं नाव भ्राजिष्णू. आपण भानूचा अर्थ मागे पाहिला आहे, भानू गेले मागे नाव ईश्वराचं, म्हणजे प्रकाश स्वरूप आहे, तेजस्वी आहे, प्रकाशमान आहे, प्रकाशित आहे, प्रकाशित करणारा पण आहे भ्राजिष्णू. पुढचं नाव आहे भोजनम. आता खरं तर भोजनम नाव देवाचं असू शकेल काय असं वाटेलच की नाही. भोजन म्हणजे आम्ही करतो ते, हे देवाचं नाव असेल काय? पण हे देवाचं नाव आहे. भोजन कशाला म्हणतात? आम्ही जे भोज्य म्हणजे खातो ना, या क्रियेला आम्ही भोजन म्हणतो. जे काही आम्ही खातो या क्रियेला आम्ही भोजन म्हणतो. 15वा अध्याय थोडासा लक्षात आणा की भक्ष्य, भोज्य, लेह्य आणि चोष्य या चार प्रकाराने आम्ही आमचं सगळं ग्रहण करणं होतं. नुसतं खाणं नाही, ग्रहण करणं. भक्ष्य जे चावून खातो, जे चाटून खातो, जे चोकून खातो, रस पितो आणि चोथा बाहेर टाकतो. आता ऊस आलेलेच आहेत, हो की नाही? चावून चावून खातो, रस पितो, चोथा बाहेर टाकतो. म्हणजे एक चावून खातो, एक पाणी पितो, हो ना, कुठलंही द्रवरूप पितो, चाटून खातो आणि चोखून खातो. अशा चार प्रकारचं जे ग्रहण करणं आहे हे कशामुळे होतं? कशामुळे होऊ शकतं? माझ्यापुढे किती पंचपक्वानाचं जेवण आहे आणि मी राहिलेच नाही तर खाता येईल का? म्हणजे ही क्रिया कोणाची आहे? थोडा आम्ही विचार केला ना, ईश्वर कळायला फार सोपं आहे, फारच सोपं आहे. आणि जितकं प्रेम करताल ना तितका पटकन कळेल तो. म्हणून भोजन त्याचंच नाव आहे, कारण आपण पाहिलं त्याच्याशिवाय काहीच नाही. भोजनही तोच आहे, मागे जे पाहिले कारणरूपही तोच आहे, कार्यरूपही तोच आहे, निमित्तही तोच आहे, उपादानही तोच आहे आणि करणही तोच आहे. त्याच्यामुळे भोजन हे विष्णूचं नाव आहे. किंवा प्रकृती, माया, आता हा थोडा क्लिष्ट विषय आहे, तो नको अर्थ घ्यायला आपण. म्हणून विष्णूचं नाव इथं भोजनम. पुढचं नाव आहे भोक्ता. भोग घेणारा, उपभोग घेणारा, याला भोक्ता म्हणतो आपण, हो की नाही? आमच्या प्रत्येकामध्ये पुरुष शब्द मागे गेलाय. पुर म्हणजे नगर, ईश म्हणजे त्यात राहणारा. आमच्यात राहणारा साक्षीभावानं राहतो आणि म्हणून आम्ही सगळं भोक्त्याच्या रूपात आम्ही घेऊ शकतो. मी जेवू शकते, मी खाऊ शकते, मी पिऊ शकते, हे सगळं त्याच्यामुळे, म्हणून त्याचं नाव आहे भोक्ता. पुढचं नाव खूप छान आहे, सहिष्णू. सहिष्णू शब्द आम्हाला माहिती आहे. आमचा धर्म हिंदू धर्म सहिष्णू आहे. म्हणजे कसं आहे, आम्ही म्हणताना फार पटकन म्हणतो, हे ईश्वराचं नाव आहे खरं तर. सहिष्णू म्हणजे ज्याला सगळं सोसतंय. पहा हिंदू धर्म पहा, आजच्या सगळ्या पार्श्वभूमीवर सगळं मानवतं आहे त्याला, सगळंच चालतंय. हा चालत नाही, हा अद्वैती आहे, हा द्वैती आहे, हे शुद्धाद्वैत आहे, हे द्वैताद्वैत आहे, हे अजून बाहेरच्या कुठल्या धर्मातला आहे, हा पंथ आहे, ही उपासना आहे, हा संप्रदाय, काहीही असले तरी त्याला मानवतं आहे, सगळं त्याला चालू शकतं आहे. की कशामुळे त्याला चंचलता येत नाही, मनाची स्थिती याची कधी चलबिचल होत नाही, सगळ्यासाठी प्रेम याच्या मनात राहते, म्हणून हा सहिष्णू आहे. पुढचं नाव आहे जगदादिजा. असे नाव आधी गेले की जगाच्या आधी, ज म्हणजे जन्म आहे, जगत अधिक अधि अधिक ज असं जगदादिजहा एवढा शब्द झाला आहे. जगत अधिक आधी अधिक ज, जगत म्हणजे जग, आधी म्हणजे आधी, ज म्हणजे जन्म. जगाच्या आधी ज्यांनी जन्म घेतलेला आहे, किंवा जगाच्या आधी जन्म घेणं म्हणजे काय, जगाच्या आधी असणे, जगदादिजहा म्हणजे हिरण्यगर्भाच्या रूपामध्ये तो जगताच्या आधी प्रकट झाला आहे. आता हे थोडंसं म्हणजे कसं आहे, असं हे नावं बरेचदा येत आहेत. जगदादी जगाच्या आधी होता, ज्याला आधी नाही, ज्याला अंत नाही, असं सगळं म्हणजे नक्की काय, अगदी थोड्या वेळात पाहू. कदाचित आजसुद्धा मला वाटतं एवढा एक श्लोक होईल की काय. ऋग्वेदामध्ये एक सुक्त आहे, नासदीय सुक्त नावाचं. ते कसं सांगतं पहा, म्हणजे तुम्हाला जगदादिज हा अगदीच कळेल, किंवा या अर्थाचं कुठलंही त्याचं नाव आलं कुठल्याही श्लोकात, स्तोत्रात, कुठल्याही ह्याच्यात ग्रंथात, तर नक्की म्हणजे काय, जगाच्या आधी होता किंवा ज्याला आधी नाही किंवा ज्याला जन्म नाही किंवा ज्याला मृत्यू नाही, म्हणजे काय नक्की. तर पहा, हे नासदीय सुक्त नावाचं ऋग्वेदामध्ये सुक्त आहे. मला वाटते ऋग्वेदातल्या 10व्या मंडळामधलं 36वं बहुतेक सुक्त आहे. मंडळ 10वं आहे, 36 असेल किंवा 35 असं काही असू शकेल फक्त सुक्त. तर त्या सुक्ताचं नाव आहे नासदीय. न असद म्हणजे जे आधी नव्हतं असं काही असू शकते का? <coughs> सुक्त संस्कृतमध्ये आहे, तुम्हाला मराठीत त्याचा अर्थ सांगते म्हणजे कळायला सोपं जाईल ते म्हणून. अस्तित्व न नस्तित्व हि नव्हते नव्हते जगतेही, आकाशही वा पलीकडे ते नव्हते हो काही. धुके झाकिले कदा कशाणे कवनाचे होते, गहन तमामध्ये खोल असे ते काय तदा होते. मृत्यूही नव्हता अमरत्वही ना भेद तदा नव्हता, दिन रात्रीमध्ये तत्तै होती स्पंदनमय स्थिरता. एकाकी ते आत्मवैभवी लीन असे होते, तत्सोडून या काही तेव्हा अस्तित्वी नव्हते. तमामध्ये तम लपून पडला होता प्रारंभी, भेदहीन जणू एक जल असे विशाल तो जलधी. लपून पडल्या शून्यामधल्या तै तत्तत्वाने, तपोबलाने एक दिव्यता निर्मियली जाणे. प्रथम उदेली इच्छा पहिले बीज मनाचे जी, सर्व ऋषींनी असे जाणिले हे हृदया माझी. अस्तित्वाला नास्तित्वाहुनी त्यांनी निवडिले, किरण तियेचे पसरती वरती बाजू ते खाले. तीच दिव्यता त्या उपरी मग सृजनशील झाली, स्वधारणा करती ते तेव्हा तत्व असे खाली. आणि कतियेच्या वरती तेव्हा बाजू ते खाली, निर्मिती शक्ती निर्मिती शक्ती निर्मिती बलशाली. <clears throat> <coughs> सॉरी, मार्ग कुणाला माहीत होता, कोण कुठे वदले, कोठूनी हे उत्पन्न जाहले, कुठूनी उद्भवले, कारण हे उद्भवल्या उपरी देवजाती झाली, यास्तव निश्चित कोणी जाणिले, कुठून सृष्टी आली. हे शर्मण हे तोच जाणतो हेच असे आहे, किंवा नाही परमव्योमाध्यक्ष जाणतो हे. हे नासदीय सूक्त मराठीत याचा अर्थ. संस्कृत थोडं कठीण म्हणून, कारण अर्थ कळायला पाहिजे मुख्य म्हणजे काही म्हणल्यापेक्षा आपण. संस्कृत फार छान आहे. तिरश्चिनो विततो रश्मिरेषा मधस्विधासी उदिपरिस्विधासी उतरे तो दासिन्मयी मानस्त्वदा. कठीण आहे म्हणून आपण मराठीतलं पाहिलं. तर आता याच्यातल्या अर्थाने कळेल. जगदादिजहा म्हणजे कुठेही हा शब्द आला की जगताच्या आधी होता, जगत असताना आहे, नंतर आहे, आधी कसं कसं काय उत्पन्न केलं आहे, हे सगळे अर्थ असं जेव्हा ईश्वराचं नाव येईल, मग ते शंकराचं येईल, विष्णूचं येईल, गणपतीचं, म्हणून ज्या देवाचं स्तोत्र म्हणायला प्रत्येक ठिकाणी असंच येईल काहीतरी, कारण काय की हे सगळं एकरूप आहे. सो पुढचं नाव पाहू, अनघ. अघ म्हणजे पाप. ज्याच्याजवळ पाप नाही, पापाची कुठलीही कृती नाही, पापाचा विचार नाही, पापासारखं मन नाही, पापासारखी बुद्धी नाही, पापासारखं किंवा पाप ज्यामुळे लागेल अशी कुठलीही गोष्ट याच्याजवळ नाही, म्हणून याचं नाव आहे अनघ. भगवद्गीता पाहताना पाहिलं असेल, हे नाव अर्जुनाला दिलेलं आहे. अर्जुन या शब्दाचाही अर्थ आहे अतिशय कवळं ज्याचं मन, रुजुता ज्याच्याजवळ, स्वच्छता, निर्मळता ज्याच्याजवळ आहे, म्हणून भगवंतानी अर्जुनाला अनघ असं म्हणलेलं आहे. पहा भगवद्गीता जर पाहिलात तुम्ही, खूप ठिकाणी अनघ नाव आहे त्याचं. पुढचं नाव आहे विजय. कायम विजयच असणार आहे. ईश्वराचा विजय नाही तर कोणाचा विजय होईल, हो की नाही? प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक गोष्टीमध्ये, किंवा ज्याला पराभव माहितीच नाही, तुम्ही त्याला माना न माना, त्याची पूजा करा, त्याच्या ग्रंथाचं वाचन करा न करा, काहीही करा, पण त्याचा विजय ठरलेलाच आहे. अंतिम विजय त्याचाच आहे. गंमत अशी आहे की विजय हे नाव पण अर्जुनाचं आहे. अर्जुनाला एकूण 10 नावं महाभारतात सांगितलेली आहेत. त्याच्यातलं अनघ पण त्याचं नाव आहे, ते तर भगवद्गीतेत येतेच, आपण पाहू. आणि विजय हे सुद्धा नाव अर्जुनाचं आहे. म्हणजे भगवंताचं जसं आहे तसंच अर्जुनाचं नाव आहे. म्हणून गीता आपल्याला जाणून घ्यायची असेल तर आपल्याला अनघही व्हावं लागेल, तर विजय निश्चित मिळेल. पुढचं नाव आहे जेता. त्याच अर्थानं आहे. जेता म्हणजे जिंकणारा, जितं म्हणजे ज्याला जिंकल्या जातं ते. जेता म्हणजे जो जिंकतो. कोण जिंकल? सगळ्यात सामर्थ्यानं संपन्न आहे तो जिंकल. मग जिंकणं दर युद्धाच्याच वेळेस आहे का? नाही. कधी ज्ञानाने जिंकता येतं आहे, कधी ऐश्वर्याने जिंकता येतं आहे, कधी चांगल्या गुणांनी जिंकता येतं आहे, कधी अभ्यासाने जिंकता येतं आहे, कधी विचाराने जिंकता येतं आहे, कधी बुद्धीने जिंकता येतं आहे, कधी मनाने जिंकता येतं आहे, कधी उंचीनी, वैचारिक उंचीनी जगता येते, कधी अभिरुची संपन्न जगत असताना जिंकता येते. असं जे सगळं जिंकणं आहे, जिंकणं म्हणजे फक्त युद्धाशी संबंधित नाही, असं जे काही आयुष्यात जिंकणं आहे आमचं, काही आम्हाला कळणं आहे, पुढे जाणं आहे, आमचा विकास होणं आहे. जेता या शब्दामध्ये असं जे काही आहे याच्याजवळ आहे, वादच नाही, म्हणून याचं नाव आहे जेता. विश्वयोनी, हे मागे गेले, विश्वरेता विश्वयोनी प्रजाभवः, की विश्व हे त्याचं कार्य आहे, त्यानं केलेलं कार्य आहे आणि याचं उत्पत्ती स्थान आहे तो स्वतः आहे, त्याच्यातूनच सगळं उत्पन्न होते. पुढचं नाव आहे पुनर्वसू. दोन अर्थ होतात या एकाच नावाचे, म्हणजे जीवरूपाने पुन्हा पुन्हा शरीर धारण करतो हा पुनर्वसू. म्हणजे जेव्हा श्लोकात येते पुनर्वसू हो, म्हणजे नाव पुनर्वसू, पुन्हा पुन्हा जीवरूपाने हा शरीर धारण करतो, हो की नाही? आम्ही पुन्हा पुन्हा येतो की नाही? पुनर्जन्माचा सिद्धांत पुनर्वसू या नावाच्या अर्थाने कळेल आपल्याला. पुन्हा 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 शरीर यानं धारण केलेलं आहे आमचंच, आम्हीच पुन्हा पुन्हा शरीर जे धारण करतो याला कारण तो आहे. कर्म आमचं कारण आहे, जन्म देणारा तो आहे. शरीर आमचं तयार होण्यासाठी जे काही मटेरियल लागेल, ज्या वस्तू एकत्रित लागतील, तो निर्माण करणारा तो आहे, म्हणून त्याचं नाव आहे पुनर्वसू. याचाच दुसराही अर्थ होतो पुन्हा म्हणजे पुन्हा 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 पुन्हा. आणि आपण मागे पाहिले वसू, वसू म्हणजे संपत्ती. तर याचं जे ऐश्वर आहे कधीच उणावत नाही, किती याच्यातून खर्चलं तरी. त्याला आपण पूर्णमद पूर्णमिदम मागे शांती मंत्र पाहिलाय तो, की वरचेवर हा ऐश्वर्याने युक्तच आहे. कितीही काढा, कितीही काढलं आणि काही केलं, कितीही असलं तरी याला काही कमी पडत नाही, म्हणून याचं नाव आहे पुनर्वसू. श्रीकृष्णार्पणमस्तू. आज आपण थांबूया.